कधी कधी ना संध्याकाळच्या वेळेस भाजी काय करायचा विचार पडतो, त्याचप्रमाणे कधी कधी आपल्याकडे ना काही भाजी नसते. अशा वेळेस अगदी सोप्या पद्धतीने आज भाजीची रेसिपी बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचन तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक वेगळ्या पद्धतीने भाजीची रेसिपी बघणार आहोत. अगदी झटकेपट बनणारी सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये जेवढे आपले घरगुती मसाले असतील त्याच पद्धतीने आपण आज भाजी बनवणार आहोत. चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी जे साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर जवळजवळ हे मी दोन मोठे कांदे कट करून घेतले आहेत, ते सुद्धा आपण कटरच्या साहाय्याने इतका बारीक असा हा कांदा कट करून घेतलेला आहे. आपल्याला बारीकच कांदा हा पाहिजे. त्याचप्रमाणे एक मोठा टॅमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक कट करून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, गरम मसाले घेतले आहेत, त्याच्यामध्ये तेजपत्ता आहे, एक दालचिनीचा तुकडा आहे आणि जिरं एक चमचा आहे. त्याचप्रमाणे हिरवी मिरची मिरची आहे एक मोठी घेतली आहे, मध्ये अशी कट करून घेतलेली आहे. आणि आता मसाले म्हटलं तर हिंग पावडर घेतली आहे एक अर्धा टेबलस्पून, एक चमचा आपण धना पावडर घेतली आहे, अर्धा चमचा आपण हळद घेतली आहे, एक चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. त्याचप्रमाणे एक टेबलस्पून एवढा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. सर्वात महत्त्वाचं कस्तुरी मेथी एक चमचा, कस्तुरी मेथी ही सर्वात आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे गरम मसाला घेतला आहे एक चमचा. गरम मसाला आपल्या चॅनलवर भरपूर मी अपलोड केले आहेत. व्हेज जो आपण गरम मसाला बनवला आहे तो व्हेज मसाला आहे. त्याचप्रमाणे अर्ध लिंबूचा रस घेतलेला आहे. आणि आपण घेतलेल्या आहेत बेसनच्या वड्या. ज्या वड्या आपण बनवून घेतल्या त्या कशा बनवायच्या त्या तुम्हाला मी दाखवतेच आहे. बेसनच्या वड्या बनवण्यासाठी मी एक वाटी इथे बेसन घेतलेला आहे. आता वड्या जेवढ्या तुम्हाला बनवायच्या असेल त्याप्रमाणे तुम्ही ते बेसन घेऊ शकता, पण मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये हे सर्व बेसन आपण काढून घेऊया. आता इथे बेसनमध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. एक चमचा तेल घालायचं, पाव चमचा आलं लसूण पेस्ट घालायची, थोडीशी हळद, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा जिरं. आता इथे सर्व मसाले घातलेले आहेत, तेवढे सर्व पिठाला व्यवस्थित लागले पाहिजेत म्हणून आपण मिक्स करून घेऊया. त्याचप्रमाणे इथे आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व इथे मिक्स झाल्यानंतर इथे पाण्याचा वापर करून आपण थोडा थोडा पाणी घालून इथे आपल्याला पीठ हे थोडंसं मळून घ्यायचं आहे. एकदम पाण्याचा वापर करायचा नाही आहे, जेणेकरून हे पीठ आहे आपल्याला लूजसुद्धा बनवायचं नाही. अगदी जसं आपण पाण्याचा साठा करतो त्याच पद्धतीने थोडासा पाण्याचा साठा करून आपल्याला पिठाचे हे गोळे बनवायचे आहे. अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर केला आणि हे पीठ आहे हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि बघू शकता इथे ना छोटे छोटे अशा वड्यासारख्या बनायला सुरुवात होतात, म्हणजे थोड्या थोड्या अशा बेसनचे असे गोळे बनायला सुरुवात होतात. तिथपर्यंतच आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे जवळजवळ इथे मला एक दोन चमचे फक्त पाणी लागलं असेल. आता इथे सर्व मिक्स करून घेतलं. त्याचप्रमाणे हे ताटाला थोडंसं पीठ चिकटले ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आणि हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे.
आता इथे बघू शकता अशा पद्धतीने हे सर्व पीठ मळून घेतलं आणि थोड्या थोडे असे हे गोळे तयार होतात. इथपर्यंत आपण पाण्याचा वापर करून हे पीठ मळून घेतलं. आता इथे आपण एक साईडला हे सर्व पीठ बाजूला करून घेऊया. त्याचप्रमाणे इथे आपण छोटे छोटे अशा वड्या बनवायच्या आहेत. वड्या म्हटलं तर अगदी थोडंसं हातामध्ये पीठ घ्यायचं आणि गोळा बनवायचा नाही, जसं तुम्हाला आबडधोबड जसे हे गोळे बनवता येतील त्याच पद्धतीने आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहेत. आता इथे सर्व हे गोळे आहेत मी बनवून घेते. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे सर्व असे गोळे बनवून घ्यायचे. अगदी आबडधोबड कशी वाकडे तिकडे तुम्ही बनवू शकता. इथे एक साईजचे पाहिजेत असं काही नाही, छोटे मोठे कुठलेही साईजचे बनवू शकतात. आता इथे सर्व गोळे आहेत हे बनवून घेतले. आबडधोबड म्हणा किंवा थोडेसे असे वाकडे तिकडे असे आपण गोळे हे बनवून घेतलेले आहेत. एक साईज नाही, थोडे छोटे मोठे असे आपण हे गोळे रेडी करून घेतलेले आहेत. सर्व वड्या आहेत हे मी रेडी करून घेतल्यात आणि थोडंफार काही शिल्लक असेल पीठ तर ते सुद्धा आपल्याला छोटेसे गोळे असे बनवून घ्यायचे, म्हणजे छोट्याशा वड्या बनवून घ्यायच्या. वड्या तळण्यासाठी इथे मी एक कढई घेतली आणि कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल मी कडकडीत असं गरम करून घेतलं, थोडंसं पीठ घातलं आणि पीठ घालताच अगदी ते पीठ लगेच वरती येतं, म्हणजे मस्त असं तेल आपलं गरम झालं आहे. आता ह्यामध्ये सर्व वड्या आहेत तेवढ्या आपण तळून घेऊया. वड्या तळताना सर्वात महत्त्वाची टीप आहे की मोठ्या शेगडीवर या वड्या आहेत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अधूनमधून सतत पलटी करत राहायचं आणि ह्या वड्या आहेत एक दोन ते तीन मिनिटात मस्त अशा तळून होतात. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. थोडासा कलर हा चेंज झाला आहे आणि मोठ्या शेगडीवरच मी ह्या वड्या आहेत ह्या तळून घेतल्या आहेत. अगदी एक दोन मिनिटातच ह्या वड्या रेडी होतात, जास्त आपल्याला वड्या तळायच्या देखील नाही आहेत. आता ह्या सर्व वड्या तळून झाल्यानंतर ह्या मी काढून घेते आणि बाकीच्या सर्व आहेत त्यासुद्धा आपण तळून घेऊया. भाजी बनवण्यासाठी मी तीच कढई घेतली आहे. आता जेवढं आपल्याला भाजीला तेल लागतं तेवढं मी घेतलं आहे, बाकी थोडंसं मी ह्यातलं तेल काढून घेतलेलं आहे, कारण त्याच तेलाचा आपण वापर करायचा आहे जेणेकरून तेल आहे वेस्टेज जाऊ नये. आणि ही कढई पण बऱ्यापैकी ही गरम झाली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाले घालायचे आहेत, जे मी तेजपत्ता घेतला होता तो घालते, त्याचप्रमाणे जिरं आणि दालचिनी थोडेसे आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. थोडे परतवल्यानंतर इथे आपल्याला घालायची हिरवी मिरची, ती सुद्धा मिक्स करून घ्यायची. हिंग पावडर घालते. फोडणीवर आपल्याला मस्त असं फोडणी द्यायची हिंग पावडरची, जेणेकरून ना ह्या भाजीला सुवास खूप छान येतो. आणि मिक्स करून घ्यायची. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा. सर्व कांदा आपल्याला घालून घ्यायचा आहे. ह्या भाजीला कांदा आणि टॅमॅटो हे सर्वात महत्त्वाचं आहे. जेवढा तुम्ही कांद्याचा वापर कराल तेवढी ह्या भाजीची ग्रेव्ही आहे ती खूप छान बनते आणि भाजी आहे ही टेस्टी बनते. कांदा आहे हा तेलावर परतवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला मीडियम गॅस ठेवून ही सर्व प्रोसिजर करायची आहे. आता कांदा आहे थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. कांदा शिजवायला थोडासा वेळ जातो, एखाद एक पाच मिनिटासाठी आपल्याला हा कांदा आहे व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजी आहे ना खूप टेस्टी बनते. आणि ह्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालायचं आहे.
मीठ घातल्यानंतर आपण इथे परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा आहे हा लगेच शिजला जातो, म्हणजे एकदम सॉफ्ट असा तयार होतो. आणि एक दोन तीन मिनिटांसाठी मी मीडियम गॅसवर हा कांदा आहे आता हा शिजवून घेते. झाकण ठेवून जवळजवळ पाच मिनिटांसाठी हा कांदा आहे हा मी शिजवून घेतलेला आहे. बघू शकता इतका आपल्याला कांदा आहे हा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे थोडासा लालसर कलर येईपर्यंत हा शिजवून घ्यायचा. कांदा शिजल्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला टोमॅटो, ते सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून ना एकदम कांदा आणि टोमॅटो आहे ना ते एकदम सॉफ्ट झालं पाहिजे, इतकं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा इथे ना मी एक दोन मिनिटांसाठी झाकण ठेवते आणि कांदा आणि टोमॅटो हे शिजवून घेते. टोमॅटो आहे मी शिजवून घेतले, अधूनमधून चमचा देखील फिरवला आणि मस्त असं आपण हे शिजवून घेतले. आता ह्यामध्ये घालायचं आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर हे सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एखाद मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे. छानसं असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो आहे मस्त शिजलं जातं आणि एकदम सॉफ्ट होऊन जातं. बघू शकता इतकं हे आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे. ह्या अगोदर सुद्धा आपल्या चॅनलवर मी खूप छान छान अशा व्हेज रेसिपी बनवल्यात आणि खूप सगळ्या छान असतात, घरगुती साहित्यामध्ये असतात. आणि जर कोणी चॅनल अजून नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ येतो तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि काय होतं, बरेच जण आपल्या रेसिपी बघत असतात आणि सबस्क्राईब करायला विसरून जातात, तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. आता हे कांदा आणि टोमॅटो आहे हे शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत सर्व घरगुती मसाले. हळद, मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला. हे सर्व मसाले घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे एखाद मिनिटासाठी, जेणेकरून सर्व मसाले कांदा आणि टोमॅटोमध्ये व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, मी जसे करते ना त्या पद्धतीने तुम्ही स्टेप बाय स्टेप करा, म्हणजे जेणेकरून ही भाजी आहे ना खूप सुंदर बनते, अगदी चविष्ट बनते, नक्कीच सगळ्यांना आवडेल. आणि जेव्हा ना आपल्या घरी पाहुणेसुद्धा येत असतात, अशा वेळेस ना अगदी वेळेवर पाहुणे आले आणि काय करायचं भाजीचा विचार पडतो, तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही झटकेपट बनणारी ही भाजी आहे ही बनवू शकता. मटण चिकनला सुद्धा ही मागे पडेल अशी ही भाजी बनते आणि दिसायला देखील ना त्याच पद्धतीने वाटते जशी काही मटण आणि चिकनचीच भाजी बनवलेली आहे. आता हे मसाले आहेत हे सर्व मी मिक्स करून घेतले. आता इथे ना आपल्याला पुन्हा ना थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून हे मसाले आहेत हे व्यवस्थित शिजले पाहिजेत. म्हणून जवळजवळ इथे मी पाव वाटी इतकं पाणी घालते आणि हे मसाले आहेत हे आपण शिजवून घेऊया. त्याच्यामध्ये ना थोडंसं मी पाणी घातलं, अजून आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे जेणेकरून हे मसाले आहेत हे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. तर बऱ्यापैकी मी जवळजवळ आता हे अर्धा पेला तर इथे मी पाणी घातलेलं आहे आणि अर्धा पेला पाणी घातल्यानंतर सर्व मिक्स करून घेतलं. आता इथे दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवून हे सर्व मसाले आहेत हे शिजवून घ्यायचे आहेत. एक दोन मिनिटानंतर आपण झाकण करूया.
आणि बघू शकता मसाला कलर आहे ना खूप छान असा आलेला आहे. आणि कांदा टॅमॅटो जेवढे मसाले घातले होते तेवढे सर्व हे छानसे असे शिजलेले आहेत आणि ह्याची ग्रेव्ही आहे ही रेडी झालेली आहे. आता इतकं बघू शकता इतकं आता ह्याच्यामध्ये मी जेवढे मसाले घातले तर जेवढे मला माझ्याप्रमाणे म्हणजे जेवढे मला आवश्यकता आहे तेवढे मी मसाले घातले. तुम्ही इथे कमी जास्त सुद्धा करू शकता, म्हणजे ज्याप्रमाणे तुम्हाला भाजी बनवायची आहे त्याप्रमाणे इथे मसाल्याचा वापर करू शकता. आता इथे ना आपण ज्या सर्व वड्या बनवल्या होत्या त्या सर्व ह्यामध्ये घालून घेऊया. इथे ना सर्व जेवढा आपण जो आपण वड्या बनवला त्याचा भुका होता तो सुद्धा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व ह्या वड्या घातल्या त्याच्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतल्या आणि एखाद मिनिटासाठी ह्या शिजवून घेतल्यात. आता इथे आपल्याला एक पेला भरून पाणी घालायचं आहे. आता पाणी म्हटलं तर तुम्ही तुम्ही इथे तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी इथे घालू शकता. जेवढी तुम्हाला जाड पातळ जशी ग्रेव्ही पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही इथे पाण्याचा वापर करा. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर इथे जवळजवळ आता आपल्याला पाच मिनिटासाठी ही भाजी आहे ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी झाकण ठेवून देते. पाच मिनिटं झाली, मंद आचेवर ही भाजी आहे मी शिजवून घेतलेली आहे. ती मस्त अशी भाजी आहे ही रेडी झालेली आहे. आता इथे ना तुम्हाला जर का पाण्याचा वापर जास्त म्हणजे जास्त पातळ करायची असेल तर तुम्ही इथे पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. पण इथे ना ही भाजी खूप पातळ करायची नाही, थोडीशी जाडसर अशीच आपल्याला ही ठेवायची आहे. आता इथे ना आपल्याला लिंबूचा रस घालायचा आहे, घालून घेऊया. त्याचप्रमाणे इथे मी कस्तुरी मेथी घेतली आहे ती घालूया. थोडीशी कोथिंबीर घालते, मिक्स करून घेऊया. थोडंसं मीठ घालते, कारण ह्या अगोदर आपण मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे मीठ आहे हे आवश्यकतेनुसार घालायचं आहे. आता इथे मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी पुन्हा थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता मस्त अशी बघू शकता अगदी बेसनचे जशा आपण वड्या बनवल्या होत्या त्या जशाच्या तशा आहेत आणि इतकी ही भाजी आहे मस्त झाली आहे. कलरसुद्धा खूप छान आलाय. आता इथे ना आपण कस्तुरी मेथी घातली आहे. दोन मिनिटासाठी पुन्हा आपल्याला इथे झाकण ठेवून वाफ द्यायची आहे. दोन मिनिटं झाली आहे, झाकण खोलूया आणि भाजी देखील मस्त अशी रेडी झाली, तरी सुद्धा खूप सुंदर आली आहे. इथे आपण गॅसचं बटन बंद करूया आणि पुन्हा इथे झाकण ठेवायचं आहे आणि थोडीशी ही भाजी आहे ही थंड करून घ्यायची. त्यानंतर आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. थोडीशी भाजी आहे ना ही मी थंड करून घेतली, कारण त्यामुळे काय होतं तर ग्रेव्ही आहे ना ह्याची खूप जाडसर होते, त्यामुळे टेस्टी लागते. आता इथे तेजपत्ता आहे तो आपण काढून घेऊया, कारण जेव्हा आपल्याला भाजी सर्व करायची असेल तेव्हा तेजपत्ता येतो आणि तेजपत्ता असं पण आपण काही खात नाही. तर मी दोन्ही तेजपत्ते आहेत हे काढून घेते आणि त्यानंतर एका बाउलमध्ये ही भाजी आहे आपण सर्व करू. आता ही भाजी आहे ना इतकी सुंदर झाली आहे ना, तुम्ही बघू शकता कलर देखील खूप छान आलाय. ह्या वड्या बघा किती मस्त झाल्या. आता ही भाजी आहे ना तुम्ही भाकरीसोबत त्याचप्रमाणे चपातीसोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता, इतकी छान लागते. नेहमी नेहमी आपण त्याच त्याच भाज्या करत असतो, थोडीशी ना आपण थोडी वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला भाजी दाखवली आणि थोडीशी काहीतरी वेगळ्या पद्धतीने टेस्टसुद्धा भाजी केली पाहिजे.
कारण त्याच त्याच भाज्या खाऊन मुलांना सुद्धा कंटाळा येतो, तर थोडंसं वेगळं असं आपण ट्राय करायचं, खूप छान लागते. आज मी तुम्हाला बेसनच्या वड्यापासून भाजी कशी बनवू शकतो ते दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि बाजूला हाईपचं बटन येते ते सुद्धा दाबायला विसरू नका आणि भरपूर मित्र-मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही बेसनच्या वड्याची भाजी कशी बनवायची ती माहिती मिळेल. आणि त्याचप्रमाणे अभिप्राय हा कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा, कारण ज्यावेळेस मी रेसिपी बनवत असते त्यावेळेस ना तुम्हाला मी घरगुती साहित्यामध्ये बनवून दाखवत असते आणि तुम्हाला ह्या रेसिपी आवडतात, कशा वाटतात आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आणखीन काही वेगळ्या पद्धतीने बनवत असेल तर ते सुद्धा मला माहिती मिळते. आणि ह्या भाजी ना ही नक्की करून बघा. आणि जर कोणी चॅनल अजून नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. अशाच भेटूया छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.